स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. संपूर्ण विश्वाला मांगल्य देणारे श्री गणराय, ज्या कुळानं स्वराज्याची मुहूर्तमेढ केली आणि रयतेला स्वकर्तृत्वावर जगण्यास शिकवले असे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. सार्वजनिक गणेशोत्सवातून लोक एकात्मतेची कल्पना सत्यात उतरवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक या दोन्हीही महापुरुषांना मानवंदना करून रायगड चौक सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ चौऱ्याहत्तरावा गणेशोत्सव साजरा करत आहे आणि उपस्थित सर्व ganesh भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे. बघता बघता देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. स्वातंत्र्यासाठी जीवाची पर्वा न करता हसत हसत आपल्या मायभूमीसाठी प्राण त्यागणाऱ्या त्या वीरांना अमरत्व प्राप्त झाले. त्या हुतात्म्यांना मोक्ष प्राप्त झाला तो दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे.
आणि असाच आहे पारतंत्र्यातून मुक्त झालेला, तुमच्या आमच्या जीवनात सुगीचे दिवस आणणारा आपला भारत देश. थांबा आणि विचारा स्वतःला, करा आत्मपरीक्षण, सुगीचे दिवस आलेत का? आपण जरी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असलो तरीही अपेक्षित मोकळा श्वास आज तरी आपण घेतोय का? पंचाहत्तरी उलटल्यानंतर सुद्धा आपल्या या भारत देशात बेरोजगारी, महागाई, स्त्रियांवरील अत्याचार हे सारच अमर्याद गुणाकारानं दिन प्रतिदिन वाढत चाललंय. सत्तर टक्क्याहून अधिक दारिद्र्य रेषेखाली असलेल्या भारतीयांना आजही दोन वेळच्या जेवणासाठी मर मर करावी लागत आहे. अहो, आपला भारत देश म्हणजे सध्या भांडवलदारांकडे तारण ठेवलंय आणि व्यावसायिक मोठे नव्हे माजत चालले आणि गरीब गरीब अजूनही गरीबच आणि अजून गरीब दीन होत चाललाय. जग जिंकण्यासाठी घर विकणं योग्य असेल का?
कोण्या एका विचारवंतानं म्हटलंय, सर सलामत तो पगडी पचास. हीच उक्ती लक्षात ठेवून आता आपली जबाबदारी वाढत चालली आहे. एका महामानवाच्या कल्पनेतून साकारलेला एक महाग्रंथ आपल्या भारत देशाला लाभला, त्याचं नाव संविधान. आणि या आपल्या भारतीय संविधानानं आपल्या देशाला एका सुरेख माळेमध्ये गुंफलं आहे. संविधानाचा सन्मान करत मतदान करून एकजुटीनं आपला अधिकार बजावूया, आपला भारत वाचवूया, आपला भारत सक्षम करूया. भारतीय स्वातंत्र्याला अर्थ लाभावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची रचना केली. परंतु त्या निर्मिती दरम्यान त्यांनी एक भीती दर्शवली होती. ते म्हणाले होते, जर हे संविधान चुकीच्या हाती गेले तर संविधानावरून लोकांचा विश्वास उडेल. धर्म, जाती, भाषा यावर लोकांना आजही वेगळं केलं जात आहे. इंधनावरचे वाढणारे भाव सामान्यांची कंबर तोडण्यास पुरेसे आहेत. मूलभूत गरजा, मूलभूत गरजा म्हणजे काय? चांगले रस्ते, मलनिसारण वाहिन्या, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि शिक्षण व्यवस्था, स्वच्छ परिसर या सर्व मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करून इथे जनतेलाच आमिष दाखवत एखाद्या मद्यधुंद अवस्थेत समाजाला लोटून दिले जात आहे. गॅस सिलेंडर, पेट्रोल आणि किराणा माल अशा जीवनावश्यक वस्तू वारे माप महाग झाल्या आहेत. हे जर भविष्य असेल तर मग या हुतात्म्यांनी दिलेले बलिदान काय कामाचे? जिथून सुरू केलं तिथेच जर पुन्हा जायचे असेल तर मग आता पुन्हा एकदा इन्कलाब होणारच. पण आता भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे पुन्हा येणार नाहीत. आता तुम्हा आम्हाला एकत्र येऊन देशाला सावरण्याचे व्रत हाती घ्यावे लागणार आणि ते व्रत म्हणजे मतदान. Change is the only constant. बदल ही काळाची जननी आहे. विकासाची मुहूर्तमेढ मुंबईतूनच करायची, कारण ही स्वप्ननगरी मुंबई देशासमोर सदैव आदर्शवत राहिली आहे.
आपलं मत कोणाला द्यायचं हा अधिकार आपलाच आहे. मनात कोणताही स्वार्थ न बाळगणारा, देशसेवेचे व्रत हाती घेतलेला लोकप्रतिनिधी अधिकारावर बसवायचा आणि त्यासाठी करावं लागणार मतदान, आणि ते सुद्धा सर्वाधिक प्रमाणात. लोकप्रतिनिधी हे आपले मालक नव्हे, ते लोकसेवक आहेत आणि हेच ह्या देशाचे खरे हिरो ठरणार. धर्मांध न होता देशविकासाचा वसा आता मतदार राजा तुझ्याच हाती आहे. तूच या देशाचा भाग्य विधाता होऊ शकतोस. हे रायगड चौकच्या राजा, सद्बुद्धी देऊन ह्या मतदार राजाच्या पाठी ताकद बनून उभा राहा. संकटाचे हरण करून भारताच्या एकात्मतेला धक्का न लावणारे नेतृत्व आपल्या सुजलाम सुफलाम भारतवर्षाला मिळू दे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना.